खासदार सदाशिव लोखंडे हे पाणीदार खासदार आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा असेल तर त्यांना येत्या निवडणुकीमध्ये भरघोस मताधिक्यानं निवडून द्या, असं आवाहन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब कुटे यांनी केलं. संगमनेर तालुक्यातील साकूर गटातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी शिवसेना, भाजपा, RPI, Raspa, Shivsangram आणि समविचारी पक्षांच्या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्याला जयवंत पवार, सेनेचे तालुकाध्यक्ष जनार्दन आहेर, युटेकचे चेअरमन रवींद्र बिरोले, सुरेखा गव्हाणे, रामदास शेजूळ, गुलाब भोसले, संदीप रहाणे, लालू शेख यांसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. 2020 पर्यंत मुळा नदी बारमाही करण्यासाठी सदाशिव लोखंडे यांना निवडून द्या, असं आवाहन बाबासाहेब कुटे यांनी केलं.
निळवंड्याच्या कामाला अनेक जणांनी विरोध करी तरीही 2230 कोटी मंजूर करून घेतले. ही सामान्य गोष्ट नाही आहे. आता मी साहेबांना एक विनंती करतो, जसा तुम्ही खालचा भाग सुजलाम सुफलाम केला तसा आमचा पठार भाग आणि सुजलाम सुफलाम करण्यासाठी माझी विनंती आहे की आमची मुळा नदी ही बारामाही करा. आमच्याकडे वर 2 धरणं झालेत, मोठे धरणे आहेत. अख्ख्या पुणे जिल्ह्याला उत्तरेकडे पाणी देत आहे पिंपळगाव जोगा धरण, आमच्या याच्यात पाणी मिळतंय पुणे जिल्ह्याला. काँग्रेस नीती, कारण काँग्रेसचे मोठे पुढारी सगळे तिकडे. कोटमारा धरण, पिंपळगाव खांड ज्याचं आवर्तन ह्या उन्हाळ्यामध्ये सोडलं आणि दुर्दैवाने ते फक्त गारगावपर्यंत आलं, छोटं धरण आहे, तरी पण तो प्रयत्न झाला आणि आम्हाला पाण्यापासून परतही वंचित ठेवलं. साहेब, आमची सगळ्यात महत्वाची ही समस्या जर आपण दूर केली तर पठार भागातलं असं घर नाही, मग ते काँग्रेसचं असू नाही तर कुठलं असू, तर ते तुम्हाला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडून आम्हाला हे वचन हवंय.
पठार भागाचा विकास करायचा असेल, विविध धरणांचं पाणी पठार भागातील शेतीला आणायचं असेल तर लोखंडेंशिवाय पर्याय नाही, असं मनोगत तालुका प्रमुख जनार्दन आहेर यांनी व्यक्त केलं.
मला काय कमी मिळाले? मला 25 वर्ष क्रिकेट खेळता खेळता 2 वेळा ZP सदस्य झाले, विधानसभेचं तिकीट मिळाले, तालुका प्रमुख 3 वर्षे. माझे वडील जाऊन मला चड्डी घालता येतं तेव्हापासून माझे वडील गेले. आणि या सर्व सामान्य माई बाप जनतेने एवढं माझं प्रेम केलं, अजून काय पाहिजे माझ्यासारख्या फाडक्या कार्यकर्त्याला? भरपूर दिले आणि शिवसेना पक्षाने तर भरपूर दिले. विधानसभेची उमेदवार मग तुम्ही त्याची काही माझी शंका घेऊ नका. उद्या तुम्हाला कोणी हवा भरतील का जना भाऊ तुम्हाला आडवा येईल, अजिबात तसं आहे का टाका. जना भाऊ या मोकळ्या मनाचा राजा आहे. मी मोकळ्या मनाचा माणूस आहे. मी कधी हा <laughs> तेव्हा काळजी करण्याचं कारण नाही. या पिंपळगाव खानचा मुद्द्याच्या संदर्भामध्ये जे काही निकष असतील, जे नियम असतील, मी खासदार साहेबांना एकच विनंती करतो, साहेब फक्त 652 दशलक्ष घनफुटाचं एक धरण आहे, त्याच्यावरती आंबीत, बलठण, कोथळे हे 3 धरणं. आणि यांनी जे सांगितलं कुटे साहेबांनी, जे पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी आहे ते जर आपल्याला जर आलं म्हणजे ते फक्त आळे फाट्यापर्यंत आलं, आळे फाट्यावर फक्त अर्धा किलोमीटर ते चारी खांडली तर ते पाणी येईल आळेखिंडीतून खाली बोटा मार्गे कसनदी मार्गे साकूरला डायरेक्ट, घारगाव सुद्धा येत नाही. आणि उठसूट घारगाव घारगाव, मुळात घारगावचा किती वेळ आहे 10 MCFT मला वाटतं, छोटा एकदम सगळ्यात 8 तासामध्ये किती वेळ भरला. या वेळेस पाणी आलं ना तर 8 तासामध्ये किती वेळ भरलं, 3 निडल 4 निडल पाणी 8 तासामध्ये भरलं. इतकं स्लो पाणी 8 तासामध्ये भरणारा पहिला किती वेळ घारगावचा आहे. तेव्हा उठसूट घारगाववर टीका करू नका, माहिती अधिकारामध्ये माहिती काढा का घारगावचा किती वेळ किती MCFT आहे आणि आंबीचा किती आहे, लवच्या मायातला किती आहे, जामताचा किती आहे, काळ्या खडकाचा किती आहे, कोट्याचा किती आहे, बोरबनचा किती आहे, व चासाचा किती आहे, पिंपळनेरचा किती आहे, वाघापूरचा किती आहे, लिंगदेव लाईटचा किती आहे, लिंगदेवचा किती आहे आणि पिंपळगाव खालचं खालचं तो किती, याची माहिती काढा आणि मग माझ्यावर टीका करा. एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो, कारण मी एक माणूस आहे. तुमच्या या प्रस्थापित नेतृत्वाने आजपर्यंत अरे या बिरोले साहेबांनी या पठार भागावर नंदनवन इथे कारखाना उभा केला म्हणून 500 तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला. काय होतं इथे तुम्ही विचार करा. हा माणूस जर आपला देवदूत आपल्या पठार भागासाठी आलेला, तर हा माणूस जर नसता आला तर तुम्ही आम्ही चणे फुटाणे होतो फक्त. कालपर्यंत चणे फुटाणेच खात होतो, आजही चणे फुटाणे खायला असे, पण आज कमीत कमी आपली पोरं कमीत कमी टाकाटाक दिसायला लागली. लग्न झाली बरीच 30-40 जणांची या वर्षी.
पठार भागामध्ये MIDC आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगत या भागाला भविष्यकाळामध्ये पाणी देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी दिलं.
2020 मध्ये सदाशिव लोखंडे सांगतो, हे पाणी आणण्याचा खासदार म्हणून मी घोषित करतो. आणि हे करत असताना
छत्रपती शिवाजी महाराज की.
ह्या मतदारसंघामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये खासदार म्हणून काम करत असताना आमच्याकडे कारखाना नाही, शैक्षणिक संस्था नाही, दूध संघ नाही, तरी जनतेने आपल्याला मतदान केलं. 2014 पासून मी प्रयत्न केले, देशामध्ये 24 प्रोड्युसर कंपन्या केल्या, त्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 8, देशाच्या पंतप्रधान महोदय मतदारसंघ वाराणसीमध्ये 8 केल्या आणि देशाचे कृषी मंत्री जे बिहारचे आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये 8 केला. 24 करोडची प्रोड्युसर कंपन्यापैकी ह्या 8 कंपन्या झाल्या. बऱ्याच लोकांना माहित नाही ह्या कंपन्या भारत सरकार रन करणार आहे. ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी कारखाना पठार भागामध्ये केला. ऊस असल्याशिवाय कारखाना चालणार नाही आणि ऊस पाहिजे असेल तर पाणी पाहिजे आणि पाणी पाहिजे असेल तर लढवाया खासदार पाहिजे, तो गप्प बसणारा खासदार चालणार नाही. आणि त्यासाठी संघर्ष करण्याची मला वाटतंय साहेब तुम्ही मला ओळखलं नाही.
मी एखाद्या माणसाला भिडलो तर लय भिडतो, म्हणजे असंच नाही मला जना भाऊ मी कुणी काय बोलेल, मी पण गडी आहे ना, आणि परत राखीव आहे. <laughs>
तुम्ही भिडलेच पाहिजे साहेब, हीच अपेक्षा आहे.
ऐकायला आलं का जना भाऊ, मी तसा नाहीये. आता मी 15 वर्ष झालो पडलं तरी निवडणूक लढवत होतो, 3 वेळेस लढलो पडलो ना, मी काय पळून गेलो नाही. आता मला हे साखर सम्राटाचं असलं मला 1.5 वर्ष कळालं नाही मी कुठं आहे. आता कळालं, पण ह्या भागामध्ये माझ्याकडे साखर कारखाना नाही, ह्या ठिकाणी आमच्याकडे दूध संघ नाही, आणि दूध संघ नसल्यामुळे शैक्षणिक संस्था नाही. आमचं दुकान चाललं ना, आलं की चालतं आणि गेलं की बंद होतं. हे दुकान चाललं पाहिजे ना, आणि दुकान चालवायचं करायचं असेल तर एखादी संस्था पाहिजे, आणि एखादी संस्था जर पाहिजे असेल तर शेतकऱ्याला डायरेक्ट लाभ द्यायला पाहिजे. आणि म्हणून कृषी प्रोड्युसर कंपन्या देशामध्ये 24 झालेले आहे, ते आधुनिक पद्धतीचे आहे. या ठिकाणी ते भारत सरकार चालवणार आहे आणि त्या कृषी प्रोड्युसर कंपन्या ह्या महिला रन करणार आहे. ज्या ठिकाणी महिला 10,000 सभासद होणार आहे त्या गरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी कोण 10,000, 5,000, 10,000, 20,000 त्यांना वार्षिक फायदा होणार.
यावेळी साकूर पठार भागातील शिवसेना युवा सेनेचे सर्व गट, गण, शाखा प्रमुख तसेच शिवसैनिक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बुवाजी खेमनर यांनी केलं तर सूत्रसंचलन गुलाबराजे भोसले यांनी करून सर्वांचे आभार संदीप रहाणे यांनी मानले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.